मुंबई महानगरपालिकेच्या ए विभागातील झाडू खात्यातील विजय जाधव या मुकदमाला त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं शिवीगाळ देऊन अपमानित केलंय. त्याच्याबरोबर पंचवीस कामगारांची टीम ही रस्त्यावर झाडू मारण्याचं काम करते. त्यातील चौदा कामगार हे गैरहजर असल्यामुळे त्यांनी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे म्हणजेच अर्थात संजय कांबळे यांच्याकडे जादा कामगारांची मागणी केली आणि त्यानंतर सदर प्रकार घडला. यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेल्या अपमानामुळे मनस्ताप झाल्यानं ते बेशुद्ध पडले. वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून नेहमीच असा मनस्ताप या कामगारांना सहन करावा लागतोय. त्यामुळे त्यांना जी टी रुग्णालयात भरती करण्यात आलं. त्यांची तब्येत सध्या स्थिर आहे. त्यांच्या कांबळे या वरिष्ठ अधिकाऱ्याची पोलीस ठाण्यात तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. यावेळी मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचे चिटणीस औदुंबर तोरणे यांनी जाधव यांना भेटून त्यांच्या तब्येतीची विचारपूसही केली. दरम्यान कामगारांवर होणारे दबावाचे प्रकार थांबले पाहिजेत अशी मागणी यावेळेस कामगारांच्या वतीनं करण्यात आली आहे.
आपण अशा ठिकाणी उभे आहोत, एका महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाच्या कामगारावर अन्याय झालेला आहे आणि ह्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी Shivner Primeने पुढाकार घेऊन त्या अन्या कामगारापर्यंत पोचून त्याच्याकडची सगळी माहिती मिळवून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे ज्या वेळेला महानगरपालिकेने स्वच्छता विभागात जी झाडू खातं आहे त्या झाडू खात्यात जे मुकादम नेमलेले आहेत त्या मुकादमांच्या अंडर चोवीस ते पंचवीस माणसं कामाला असतात आणि त्या त्याच्यामध्ये जर काही माणसं आली नाही तर ती वरिष्ठांपर्यंत त्यांनी मागून घ्यायचा असा पहिल्यापासूनचा पॉईंट आहे. आणि तसाच एक मुकादम आपल्या मा माणसांना मागायला गेल्या, माणसं कमी असल्यामुळे त्यांना माणसं मागायला गेल्यामुळे त्याला शाब्दिक जो त्यांनी मा हे दिला आहे त्याच्यामुळे आज त्याला चक्कर येऊन रस्त्यावर पडला. रस्त्यावरच्या लोकांनीच त्याला नेऊन जी टी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आणि औषधोपचार चालू आहे. आपण त्यांच्या कामगार युनियनच्या लीडरना आपण विचारूया की अशा प्रकारच्या हॅरेसमेंट कशा प्रकारे होतात आणि ते सहन का केले जातात. साहेब, तुमचं नाव?
माझं नाव औदुंबर तोरणे.
जोरात.
मी मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचा सेक्रेटरी म्हणून ए वार्डमध्ये मी मुंबई म्युनिसिपल कामगार संघाचा सेक्रेटरी आहे.
आज आज जे इन्सिडेंट झालं आहे हे ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल की असेच वारंवार होतात की ह्याच्यावर तोडगाही सांगा, म्हणजे का होतात ते आधी सांगा.
प्रथम मी मुंबई म्युनिसिपल कामगार संघाच्या वतीनं हे जे सकाळी जे घटना झाली या घटनेचा निषेध व्यक्त करतो की महानगरपालिकेने स्वच्छता अभियानच्या नावाखाली कामगारा कामगारांना ज्या योग्य पद्धतीनं इथं जे वापरण्यात येत आहे त्या कामगारांना काही जे अधिकारी आहेत ते अधिकारी अशा पद्धतीने की जसे गुलामाप्रमाणे वागवण्याचे जे एक काम ह्या ए वार्डमध्ये चाललेलं आहे. बिहार राज्यापेक्षाही बिहारी राज्य हे या ए वार्डमध्ये चाललेलं आहे. कामगार सकाळी सहा वाजता आपल्या सहा वाजता आपल्या ठम करून आपल्या कामावर जातो. कामावर येत असताना त्याला जे दिले जाते बीट वाईज जे काम जे दिले जातात, बीट वाईज कामगार दिले जातात, पण ते कुठल्याही पद्धतीनं इथे अधिकारी आपले बीटवरचे जे कामगार आहेत ते प्रामाणिक कामगार काम करत राहतात. आणि जी आज पण तुम्हाला सांगतो, ह्या ए वार्डमध्ये अजून पण महानगरपालिकेचे अधिकारी स्वतःच्या फायद्यासाठी काही कामगार घरी पाठवले जातात. प्रामाणिक कामगारांना काम इथं काम हे करून घेतलं जात आहे. आणि ह्याचा अर्थ ह्याचा असा होतो की महानगरपालिकेमध्ये ए वार्डमध्ये हा मोठ्या प्रमाणात हाच अधिकारी आणि कंत्राटदार यांचं संगनमत चालू आहे. आणि ह्याचाच भाग म्हणून सकाळी जे मुकदमांच्या बाबतीमध्ये कनिष्ठ अभिषेक संजय कांबळे यांनी जी भूमिका घेतली होती त्या भूमिका चुकीची होती की तो मुकदम काय मागून मागून मागतो की मला एक मला एक एल आर कामगार द्या, मला इकडे कामगार माझ्याकडे कामगार कमी आहात, स्वच्छ भारत अभियानचं प प्रयोजन आपल्या वार्डमध्ये चालू आहे, मला एक कामगार द्या. हे कामगार त्या कनिष्ठ अभिषेकांनी न देता त्याला अरेरावची भाषा करून त्याला घाणेरड्या भाषेमध्ये त्याच्याची वागणूक करून त्याला शिवाय धमकी दिली की बाबा तु तुझं जीवाचं मी काय बरं वाईट करेल, आणि त्याच्या अंगावर धावून गेल्यामुळं तो जे मुकदमा आहे, वयस्कर मुकदमा आहे, त्याला रिटायर होण्यासाठी एक महिना बा असताना अशा भाषेचे जे अधिकाऱ्यांनी जी भाषा वापरली ती भाषा योग्य नाही. तर ह्या प्रकरणामध्ये मी सकाळी ह्या संबंधित इथले जे ए वार्डचे जे ए ए आहेत त्या ए एशी मी संपर्क साधल्यानंतर ए एला मी फोनवरून सांगितले की साहेब अशी अशी घटना घडलेली आहे, तुम्ही तातडीनं तिथं जा, तिथं काय असेल ते उपाययोजना ऐका हे करा. पण ए एने मला सांगितलं की हे प्रकरण झाल्यानंतर मी ते बेशुद्ध पडल्यानंतर मी स्वतः माझ्या गाडीतून घालून मी हॉस्पिटलला घेऊन गेलो, पण हे सर्व ए ए खोटे बोलतो. त्यानंतर मी डब्ल्यूला वारंवार फोन करतोय, जे किरण दिगावकर आहेत ते किरण दिगावकर कामगारांच्या बाबतीमध्ये सक्षम नाही. मी दहा वेळा कॉल करून पण किरण दिगावकरांनी फोन उचलला नाही. म्हणून मी ह्या घटनेचा तीव्र निषेध करतो मुंबई म्युनिसिपल कामगार संघाच्या वतीनं.
मला एक सांगा, ह्या सगळ्या परिस्थितीवर तुम्ही एक युनियन लीडर म्हणून युनियनतर्फे ह्या याच्यावर काय कारवाई होऊ शकते किंवा त्याला न्याय मिळू शकतो का कामगारला?
याच्यामध्ये युनियन म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी उभा रा राहिलेलो आहे आणि आमचे एक मत आहे की ह्या जीवावर कायदेशीर कारवाई होणं गरजेचं आहे. जर कायदेशीर कारवाई जर नाही झाले तर आम्ही मोठ्या प्रमाणात ए वार्डवर मोर्चा काढण्याची तयारी आम्ही दर्शवत आहे.
असे अशा कामगारांच्या म, तक्रारी तुमच्याकडे आल्या आहेत युनियनकडे याच्यापूर्वी?
अशा कंप्लेंट आमच्याकडे युनियनकडे आले होत्या. आम्ही वारंवार ओरली अधिकाऱ्यांशी बोलतोय, हे कुठंतरी हे कामगारावरती अन्याय होत आहे, हे कुठंतरी थांबवलं पाहिजे. पण अधिकाऱ्यांचं आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांचं संगनमत असल्यामुळं त्या ज्या पद्धतीनं हे जे भाषा बोलली जाते ते योग्य नाही, ते वारंवार एकामेकावर टोलवलं जातं आहे या भाषेमध्ये.
आपण सगळ्यांनी पाहिलं असाल की कमीत कमी कामगार जो आहे त्या कामगाराला ज्या सुविधा पाहिजेत काम करण्यासाठी त्या सुविधा उपद उपलब्ध करून देणं हे वरिष्ठांचं काम आहे. आणि त्याच्याचसाठी हा कामगार त्या वरिष्ठांकडे गेला होता की मला माझे कामगार आज चौदा आले नाहीत, पंचवीसपैकी चौदा आले नाहीत, तर अकरा कामगारात मी काम कसं करू, तुम्ही आणखी कामगार द्या. पण त्याच्याबरोबर कामगार न देता त्याच्यावर गैरवर्तणूक केली, एवढी गैरवर्तणूक केली की तो बेशुद्ध पडावा इथपर्यंत त्याची मजल गेलेली आहे. ह्याच वरिष्ठ जे जेओची त्या अनेक लोकांनी कंप्लेंट केलेली आहे, अनेक स्त्रियांनी कंप्लेंट केलेली आहे. याची दखल महानगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी किंवा त्याच्या वरच्या अधिकाऱ्यांनी घेऊन या अशा छोट्या कामगारांना न्याय देणं महत्त्वाचं आहे. कॅमेरामन रवींद्र कोतापकरसह मी Dattaram Dalvi, G T hospital.
News reporter Dattaram दळवीसह cameraman Ravindra Jadhav, Shivner prime, Mumbai.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.